कशात मित्रांनो, काल होती होळी, काल होती होळी, काल खाल्ली मी पुरणाची पोळी. आज खाणार आहे मी नळी, परंतु ती नळी मी आता खाणार नाही. आज वेगळाच पदार्थ खाणार आहे, ते तुम्हाला आता दाखवत आहे. बघू शकता, ही आहे चपाती, ही आहे सोलापूरची चटणी आणि भेंडी. या चपातीमध्ये मस्त असं तूप लावलेलं आहे आणि सोबतच हे बघू शकता, हे 1 किलो शेंगदाणे भाजलेले, टेस्टी, छान आहेत. आणि आज धुलिवंदन आहे, परंतु आज माझ्या आवडीचा हा पदार्थ आहे भेंडी चपाती आणि ही सोलापूरची चटणी अशी मिक्स करून आणि ह्याच्यात थोडं गावठी तूप तुळजापूरचं जे बहिणीनं दिलेलं होतं ते खाणार आहे. टेस्ट तर खूप छान आहे. भेंडी, सोलापूरची चटणी, चपाती, हे बघा भारी. आणि त्याच्यासोबत शेंगदाणे भाजलेले. आता 1 किलो शेंगदाणे मी संपवणार आहे. प्रोटीनयुक्त. आज होळी होती, परंतु आज काल मी पुरणपोळी खाल्ली. आज खायचा होता विचार नळी, पण ते खाणार आहे संध्याकाळी. टेस्ट तर छान आहे. अशी ही गुबगुबीत चपाती, त्या जोडीला शेंगदाणे, भेंडी मिरची सोबत अशी खावा सोलापूरची चटणी आणि सोबत 1 किलो शेंगदाणे भाजलेले आहेत. हे बघा, छान मस्त. तुम्ही पण असं जेवण करा. आज शाकाहारीवाल्यांनी शाकाहारी खावा, मांसाहारीवाल्यांनी मांसाहारी खावा.
आणि सोलापूरची विशेष अशी चटणी आहे. तुम्ही यूट्यूबला सुद्धा बघू शकता, सोलापूरची चटणी प्रसिद्ध चटणी आणि आमच्या धाराशिवमध्ये सुद्धा बनवतात, कारण धाराशिव आणि सोलापूर हे जवळच बाँड्री आहे आणि तिथे धाराशिव जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये <clears throat> एकमेकाचे पाहुणे आहेत खूप. त्यामुळं धाराशिव आणि सोलापूर जिल्हा या ठिकाणी हे चटणी मिळते. आता शेंगदाणे आहेत, ते 1 किलो आहेत, मी खातोय बघा. तर मित्रांनो, 1 किलो शेंगदाणे जाणार नाहीत, आता इथेच मी थांबतो, जेवण जाणार नाही, त्याच्यामुळे 1 किलो शेंगदाणे मी काही खात नाही. आमचे मित्र आहेत एक प्रदीप जोगदंड सर, त्यांनाही सोलापूरची चटणी आवडते, त्यांनासुद्धा एक दिवस घेऊन जाणार आहे. धन्यवाद. ते नांदेडचे आहेत.